जय सद्गुरू मैत्रिणी, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, मी जात आहे कोकणामध्ये. कोकणामध्ये आता सध्या लग्नसराई चालू आहे, तर मी लग्नालाच जात आहे. तर तुम्ही पाहू शकता मी गाडीमध्ये बसलेली आहे आणि आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे Nashik to kasara हा घाट. तर हा पूर्ण घाट मी तुम्हाला नाशिकपर्यंत, नाशिक कसारा हा घाट दाखवणार आहे आणि हा सिंगल रस्ता आहे. तर मैत्रिणी, चला पाहूया आपण Nashik to kasara ghat उतरतीचा आहे आणि घाट उतरताना खूप छान वाटतंय. वातावरण खूप मस्त आहे. ऊन कडक आहे पण जास्त गारवा असा हवा लागत आहे, एकदम भारी वाटत आहे. तर इथे कोकणामध्ये जात आहे मी लग्नाला आणि माझं माहेर पण तिकडचंच आहे. आम्ही नेहमी ह्याच रस्त्याने जातो. तर तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, किती नागमोडी रस्ता आहे. पूर्ण घाट आहे हा उतरतीचा. आजूबाजूला डोंगर आहेत आणि चढतीचा जो घाट आहे त्याला बोगदे लागतात. तर एकूण असे सात बोगदे लागतात. जर आपण रेल्वेने प्रवास केला तर आपल्याला एकूण सात बोगदे लागतात. तर जे ज्यावेळेस आपण चढतो त्यावेळेस आपल्याला दिसतात, पण उत उतरतीच्या टायमाला या साईडला दिसणार नाहीत. तर खूप छान वाटतंय आणि ऊन खूप कडक आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, आता इथे खाली आम्ही उतरत आहोत आणि खाली कसारा लागणार आहे आणि कसाऱ्यानंतर इथे शहापूर लागतं. तर इथे कसाऱ्याला मोठं रेल्वे स्टेशन आहे.
तर रेल्वे ठे इथं नाशिकचे जे असतात ते कसाऱ्यावरनं रेल्वेने मुंबईला जातात. ते इथे रस्त्याने आपल्याला मोठे मोठे हॉटेली लागतील, चहा पाणी नाश्ता वगैरे जेवण सर्व हॉटेली लागतात. तर आम्ही खाली उतरलेलो आहोत. तर माझा हा घाटाचा छोटासा व्हिडिओ आहे नाशिक ते कसारा. जर आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. तर लग्नसराई चालू असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. तर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आपण पुढचे व्हिडिओ नक्कीच लवकर पाहू. घाट असल्यामुळे खूप छान असं वारं येते, पण ऊन खूप कडक आहे. चला तर मैत्रिणींनो, भेटू पुन्हा. Bye bye.